मी काल आवळ्याचे तिखट लोणचे कसे बनवायचे ते सांगितले होते. त्यामध्ये आवळे कसे घ्यायचे, कसे स्टीम करायचे ते सुद्धा सांगितले होते. आज आपण आवळ्याचे आंबट गोड तिखट लोणचे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये मोहरीचे 2 ते 3 चमचे तेल चांगले धूर निघेपर्यंत गरम करा. त्यात मोहरीची डाळ टाका, 1 चमचा सोप, 1 चमचा मेथीचे दाणे, हिंग 1/4 चमचा, किसलेले आले 1 चमचा टाका. आले किसून टाकल्यामुळे लोणच्याला एक छान स्वाद येतो. या स्टेजवर तुम्ही आवडत असेल तर अर्धा चमचा कलोंजी सुद्धा घालू शकता. आता 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, जिरे आणि मेथी दाणे टाका. मेथी दाणे, जिरे आणि सोप याचा काय छान सुगंध पसरला आहे. आता आपण त्यामध्ये उकडून ठेवलेले आवळ्याचे तुकडे घालूया आणि त्याला छान परतून घेऊया. त्यामध्ये आता जिरे पावडर, काळे मीठ व तयार केलेला लोणचे मसाला 1 चमचा घाला. अर्धा चमचा मीठ टाका व सर्वात शेवटी 150 ग्रॅम चिरलेला गूळ घाला. गुळामुळेच आपल्या लोणच्याला आंबट गोड स्वाद येतो. सर्व जिन्नस मिक्स करा. हे सर्व आपल्याला मंद आचेवर करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे घट्ट दिसेल, हळूहळू त्याला पाणी सुटणं सुरू होईल आणि बघा असा किती छान पाणी सुटलंय. असं पाणी सुटलं की या स्टेजवर तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि थंड व्हायला ठेवायचं आहे, कारण जास्त वेळ जर तुम्ही गॅसवर ठेवलं तर ते खूप थंड झाल्यानंतर घट्ट होणार. अशा प्रकारे थंड झाल्यावर हे लोणचे तयार होईल. त्याला आपण एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू आणि घट्ट झाकण लावून जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर ते 8-15 दिवस छान टिकते.
तयार झाले आपले आंबट गोड तिखट लोणचे. आहे की नाही छान? रोजच्या जेवणामध्ये वेगळी चव म्हणून तुम्ही हे घेऊ शकता. त्यामधला सोप, जिरे खूप छान वाटतात. तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.